इयत्ता सहावी, विषय इतिहास. पाठ परिचय. भारतीय उपखंड आणि इतिहास. प्रस्तुती श्री प्रमोद उत्तम सोनवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडे बुद्रुक, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. जगात एकूण 7 खंड आहेत. Asia, Africa, Europe, Australia, Antarctica, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका. याप्रमाणे भारत देश भौगोलिकदृष्ट्या आशिया खंडात येतो. इतिहासाची घडण आणि भौगोलिक वैशिष्ट्ये. इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. स्थल, काल, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे 4 प्रमुख आधारस्तंभ आहेत. या 4 घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. यापैकी स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर अनेक प्रकारे परिणाम करत असते. यामुळे इतिहास व भूगोल यांचे एकमेकांशी अतूट नाते आहे. इतिहास व भूगोल यांचे एकमेकांशी अतूट नाते कसे आहे हे आपण पाहणार आहोत. आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय इत्यादी गोष्टी आपण राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असतात. समाजजीवनसुद्धा त्यांवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते. डोंगराळ प्रदेशात सुपीक शेतजमीन अगदी थोडी उपलब्ध असल्याने तेथील लोकांना तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध असतात. याउलट मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असल्याने तेथील लोकांना तृणधान्य व भाज्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. भौगोलिक परिस्थितीचा परिणाम लोकांच्या खाण्यापिण्यावर झालेला दिसतो. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर म्हणजेच फळे, कंदमुळे इत्यादींवर अवलंबून राहावे लागते. अशा प्रकारे डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या आणि मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवनपद्धतीत फरक आढळतो.
आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. त्यांच्या आधारानेच त्या त्या प्रदेशातील जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. जगण्याच्या साधनांची मुबलकता जिथे असेल तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. कालांतराने या वस्त्यांचे ग्राम, वसाहती आणि नगरे यात रूपांतर होते. मात्र पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागली की लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. ग्राम, वसाहती, नगरे उजाड होतात. अशा अनेक घडामोडी इतिहासात घडलेल्या दिसतात. त्यावरूनच इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते हे स्पष्ट होते. भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये. आपला भारत देश विस्ताराने मोठा आहे. त्याच्या उत्तरेला हिमालय पर्वत, पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला हिंदी महासागर आहे. भारताची अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप ही बेटे वगळता उरलेला प्रदेश भौगोलिकदृष्ट्या सलग आहे. फक्त अंदमान आणि निकोबार बेट, लक्षद्वीप बेट हे भारताच्या भूभागांपासून लांब आणि समुद्र किनाऱ्यावर वसलेले आहे. त्यामुळे हे बेट सोडून उरलेला प्रदेश भौगोलिकदृष्ट्या हा सलग आहे. प्राचीन भारताचा इतिहास शिकत असताना आपल्याला हा भूप्रदेश लक्षात घ्यावा लागतो. त्याचाच उल्लेख आपण प्राचीन भारत असा करणार आहोत. आजचे पाकिस्तान आणि बांगलादेश इसवी सन 1947 पूर्वी भारताचाच भाग होते. म्हणजे 1947 पूर्वी पाकिस्तान आणि बांगलादेश हे दोन देश अस्तित्वातच नव्हते. भारतीय इतिहासाच्या जडणघडणीचा विचार केला असता खालील 6 भूप्रदेश महत्त्वाचे ठरतात. हिमालय, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, थरचे वाळवंट, दख्खनचे पठार, समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश आणि समुद्रातील बेटे, ज्यांची नावं आपण आत्ताच ऐकली, अंदमान निकोबार बेट आणि लक्षद्वीप बेट. आपण एक एक प्रकार आता सविस्तर अभ्यासणार आहोत. पहिला आहे हिमालय.
हिंदुकुश पर्वत व हिमालय पर्वत या पर्वतामुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला एक अभेद्य भिंतच उभी राहिली आहे. शेजारील नकाशात आपण पाहू शकता की भारताच्या उत्तरेला हिंदुकुश पर्वत आणि हिमालय पर्वतामुळे एक अभेद्य भिंतच जणू निर्माण झालेली आहे. या भिंतीमुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झालेला आहे. मात्र हिंदुकुश पर्वतातील खैबर खिंड आणि बोलन खिंड या खिंडींमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गाशी तो जोडला गेलेला आहे. चीनपासून निघून मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो, कारण या मार्गावरून पश्चिमेकडील देशात पाठवल्या जाणाऱ्या मालात रेशीम प्रमुख होते. याच खिंडीतील मार्गावरून अनेक परदेशी आक्रमकांनी प्राचीन भारतात प्रवेश केला. अनेक परदेशी प्रवासी या मार्गाने भारतात आले. <clears throat> आपण या संबंधीची काही चित्रे पाहू शकतो. हिमालय पर्वत, हिंदुकुश पर्वत, खैबर खिंड आणि बोलन खिंड. पुढचं सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश. सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या यांच्या खोऱ्यांचा हा प्रदेश आहे. हा प्रदेश पश्चिमेकडे सिंध पंजाबपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी हडप्पा संस्कृती आणि त्यानंतरची प्राचीन गणराज्ये आणि साम्राज्ये याच प्रदेशात उदयाला आली. थरचे वाळवंट. <clears throat> थरचे वाळवंट राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागांमध्ये पसरलेले आहे. त्याचा काही भाग आजच्या पाकिस्तानातही आहे. या वाळवंटाच्या उत्तरेला सतलज नदी, पूर्वेला अरवली पर्वताच्या रांगा, दक्षिणेला कच्छचे रण आणि पश्चिमेला सिंधू नदी आहे. आपल्याला हे माहीत हवे की आफ्रिका खंडातील सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. आपला भारत देश हा आशिया खंडात आहे, मात्र आफ्रिका खंडातील सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. दख्खनचे पठार. <clears throat> एका बाजूस पूर्व किनारा आणि दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा यामध्ये असलेला भारताचा भूप्रदेश दक्षिणेकडे निमुळता होत जातो. भारताचा नकाशा आपण पाहिला तर आपल्याला सहज लक्षात येतो की भारताच्या एका बाजूस पूर्व किनारा आहे, दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा आहे आणि या दोन्ही किनाऱ्यांच्या मध्ये भारताचा भूप्रदेश दक्षिणेकडे निमुळता होत गेलेला आपण पाहू शकतो. त्याच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्र आणि दक्षिणेला हिंदी महासागर, तर पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. तीनही बाजूंनी पाण्याने वेढलेला हा भूभाग समुद्रात घुसलेल्या एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा भूप्रदेशाला द्वीपकल्प म्हणतात. भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. शेजारील नकाशामध्ये लाल रंगाने दर्शवलेला भूभाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. <clears throat> म्हणजेच आपण पाहू शकतो की भारतीय भूभागाच्या निम्म्याहूनही जास्त भूभाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. दख्खनच्या पठाराची व्याप्ती आपल्याला या नकाशावरून, आकृतीवरून सहज लक्षात येईल. <clears throat> समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश. प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी सागरी मार्गाने व्यापार केला जात असे. त्यामुळे भारतातील समुद्र किनाऱ्यावरील बंदरातून परदेशातील संस्कृतीशी आणि लोकांशी भारताचा संपर्क आणि देवाणघेवाण होत असे. नंतरच्या काळात मात्र खुश्कीच्या मार्गानेही म्हणजे जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झाले, तरीही सागरी मार्गाचे महत्त्व कायम राहिले. समुद्रातील बेटे. अंदमान आणि निकोबार बेटे ही बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे आहेत. तर लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. प्राचीन काळच्या समुद्री व्यापारात या बेटांचे स्थान महत्त्वाचे असावे. Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक या पुस्तकात भारतीय बेटांचा उल्लेख आहे. हे पुस्तक एका अनामिक ग्रीक खलाशाने लिहिलेले आहे. भारतीय उपखंड.
<clears throat> आपण सुरुवातीलाच पाहिलं की भारत हा देश आशिया खंडात मोडतो. <clears throat> आशिया हा पृथ्वीवरील 7 भूखंडांपैकी एक आहे. आशिया खंड जगातील सर्वात मोठा व सर्वात जास्त लोकसंख्या असलेला खंड आहे. जगातील 60% लोकसंख्या आशियात राहते. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळांपैकी 8.6% भाग आशियाने व्यापला आहे. आशिया खंडाचे एकूण 6 विभाग केलेले आहेत. पूर्व आशिया, मध्य आशिया, दक्षिण आशिया, आग्नेय आशिया, मध्य पूर्व आशिया आणि उत्तर आशिया, त्यालाच आपण रशिया या नावाने देखील ओळखतो. आता दक्षिण आशिया या विभागामध्ये अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश असे देश येतात. या सर्व देशांचा मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. आता आशिया खंडाचे जे 6 विभाग आहेत त्या प्रत्येक 6 विभागामध्ये काहीतरी देश मोडतात. मात्र दक्षिण आशियात या अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत या देशांचा समावेश होतो. त्यांनाच दक्षिण आशिया या नावाने देखील ओळखले जाते. आता या भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे देखील म्हणतात. हडप्पा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला होता. हडप्पा आणि मोहेंजोदडो ही शहरे आजच्या पाकिस्तानात आहेत. चीन आणि म्यानमार हे आपले शेजारी देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत. हे देश जरी आपल्या शेजारी असले तरी ते दक्षिण आशियाचा हिस्सा नाही आहे. तरीही प्राचीन भारताशी त्यांचे ऐतिहासिक संबंध आले होते. प्राचीन भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. धन्यवाद.